बीएएलएलबी 3 वर्ष व बीएएलएलबी 5 वर्ष असा कायद्याचा अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिवाजी विद्यापीठाने 70% उपस्थिती अनिवार्य केली आहे. परंतु या जाचक अटींमुळे कायद्याचा अभ्यास घेणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. हे टाळण्यासाठी शिवाजी विद्यापीठाने त्यांना चालू द्वितीय वर्षात प्रवेश व सेमिस्टर परीक्षांसाठी परवानगी द्यावी या मागणीसाठी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीने आज शहाजी लॉ कॉलेज समोर धरणे आंदोलन केले.
विद्यार्थी मोर्चाचा भारतीय विद्यार्थी मोर्चाचा विद्यार्थ्यांना अपात्र करणाऱ्या कॉलेज प्रशासनाचा, विद्यार्थ्यांना अपात्र करणाऱ्या कॉलेज प्रशासनाचा, विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित करणाऱ्या कॉलेज प्रशासनाचा, विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित करणाऱ्या कॉलेज प्रशासनाचा.
यावेळी शहाजी लॉ कॉलेजच्या प्राचार्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की विद्यार्थ्यांना उपस्थितीबाबत अपात्र घोषित केले आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विधी विभागाचा अभ्यास करणारे बहुतांश विद्यार्थी हे नोकरी व्यवसाय करीत शिकणारे आहेत, तरी त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये व त्यांना उपस्थितीसारख्या अटी शिथिल करून त्यांना परीक्षेचा फॉर्म भरण्यास मान्यता द्यावी या मागण्यांसाठी शहाजी लॉ कॉलेज परिसरात कॉलेज प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देत आंदोलन केले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी मागण्यांबाबत 3 दिवसात कारवाई झाली नसल्यास भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीने महाविद्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी प्रथमेश कांबळे, विजय कौशल, शेखर देशमुख, साहिल शिंदे, साक्षी पाटील, तृप्ती माने, स्नेह लावंड, सुजाता पाटील, रेश्मा गायकवाड आदी विद्यार्थी उपस्थित होते.
अपुऱ्या हजेरीमुळे किंवा हजेरी 75% भरलेली नसल्यामुळे मुलांना डिस्क्वालिफाय म्हणजे अपात्र करण्यात आलेलं आहे परीक्षा देण्यापासून आणि तसेच पुढचा प्रवेश देण्यापासून. तर मुळात BCI आणि UGC ह्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत या संस्थांचा एक निकष आहे की तुम्हाला 75% हजेरी पूर्ण असावी लागते. मग त्या निकषानुसार आम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे, परंतु हे अपात्र करून पुणे पुरे एक वर्ष लोटलेलं आहे. आता वर्ष झालं की आम्हाला अपात्र केलेलं आहे, आणखी किती दिवस आम्हाला अपात्र करणार आहे त्याच्यासाठी आमचा हा लढा आहे. अगोदर आम्हाला ऑलरेडी आम्ही जे म्हणजे हजेरी लावलेली नाही आहे तर त्याच्याविषयी आम्हाला ऑलरेडी शिक्षा झालेली आहे. आमचं ऑलरेडी 6 महिने बुडालेले आहेत. 6 महिन्यांच्या अगोदर जी परीक्षा होणार होती ती परीक्षा आमची बुडालेली आहे. आता त्याच्या पुढच्याही 6 महिन्यांची म्हणजे वर्षाची जी परीक्षा असते ती आमची परीक्षाही बुडणार आहे. आणि जर असं झालं तर आम्हाला पुढच्या वर्षी आम्हाला पुन्हा ही सेम देण्यासाठी एक वर्ष आज थांबायला लागणार आहे. म्हणजे जवळपास आमची 2 वर्ष फक्त आम्हाला परीक्षा न देऊ दिल्यामुळे बुडणार आहेत. तर हा मुलांवरती मोठा अन्याय आहे. मोठा अन्याय असा आम्ही का म्हणत आहोत, कारण की शिक्षा चूक झालेली आहे विद्यार्थ्यांची हे मान्य आहे, परंतु त्या चुकीला शिक्षा असली पाहिजे. प्रत्येक गोष्टीला ज्या पद्धतीने पनिशमेंट ठरलेली असते तशी पनिशमेंट असली पाहिजे. मुलांना किती दिवस आणखी डिटेन केलं जाणार आहे हे आम्हालाही माहीत नाही. कॉलेज प्रशासन त्याचा आम्हाला उत्तरसुद्धा देत नाही. आता ज्याप्रमाणे म्हणजे जर आता आम्ही शिक्षा म्हणजे चूक केलेली आहे तर त्याच्याबद्दल मुलांकडनं दुसरा फाईन्स म्हणजे जसं दंड भरून घेतला पाहिजे, मुलांना एक्स्ट्रा असाइनमेंट दिल्या पाहिजे, अशा प्रकारची फाईन दिली पाहिजे. परंतु मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. मुळात शिक्षणापासून वंचित ठेवणं हा क्रायटेरिया चुकीचा आहे, कारण की मुलं चांगल्या गोष्टीसाठी शिक्षण घेत आहेत. आता आमचं सरकार दारूच्या दुकानांना परमिशन देत आहे, गुटखा खायला परमिशन देत आहे, त्याच्या ॲडव्हर्टाईजना परमिशन देत आहे. त्याच्यानंतर जर आम्ही पाहिलं तर रमी सर्कलसारखे जे जुगाराचे खेळ आहेत त्यांना परमिशन देत आहे आणि आम्ही शिक्षणासाठी परमिशन मागत आहोत, परीक्षा देण्यासाठी परमिशन मागत आहोत, तर आम्हाला परमिशनसाठी इथे आंदोलनं करावी लागत आहेत. मुळात ही खूप मोठी शोकांतिका आहे आपल्या लोकशाहीची. आज जर आम्ही पाहिलं तर म्हणजे एक उदाहरण समजावं म्हणून मी सांगतो की रस्त्यावरनं जाणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या गाड्यांना म्हणजे जे बाईक्स आहेत त्यांना हेल्मेट घालणं हा कंपल्सरी रूल आहे, परंतु ते नाही घातलं तर काय पनिशमेंट द्यायची ह्याचा सुद्धा निकष ठरलेला आहे. लोकांकडनं फाईन घेतला जातो. असं कोण म्हणत नाही की तुम्ही टू व्हीलर चालवताना तुम्हाला पकडलं तर तुमचं लायसन्सच आम्ही रद्द करतो किंवा तुमची गाडीच आम्ही काढून घेतो किंवा तुम्ही टू व्हीलरचं म्हणजे टू व्हीलर्समध्ये हेल्मेट नाही घातलं म्हणून तुम्हाला फोर व्हीलरचं लायसन्सच मिळत नाही. अशा कुठल्याही पनिशमेंट दिल्या जात नाहीत. ही जी पनिशमेंट मुलांना दिली जाते ही डिस्प्रपोर्शनेट आहे, म्हणजे त्याच्या अवाजवी प्रमाणात आहे. जेवढी त्यांनी शिक्षा केली त्याच्यापेक्षा जास्त पनिशमेंट आहे. आणि ही पनिशमेंट जी आहे ही जर पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा जर ग्राह्य धरली गेली असती, म्हणजे अटेंडन्सचा क्रायटेरिया म्हणजे ह्या गोष्टीवरनं सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती, सुप्रीम कोर्टाने सुओमोटो दाखल केलं होतं आणि त्याचा एक जजमेंट 9 सप्टेंबर 2024ला कोर्टाने दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कोर्ट असं म्हणतं की अटेंडन्स हा शिक्षणाचा सोल क्रायटेरिया होऊ शकत नाही, म्हणजे फक्त अटेंडन्सच लावलं तर शिक्षण मिळतं असं काही नाही आहे. अटेंडन्स गरजेची आहे मान्य आहे, परंतु अटेंडन्स लावलीच पाहिजे हे जे कंपल्शन आहे हे कंपल्शन चुकीचं आहे, कारण की मुलांना सेल्फ स्टडी करण्याचा सुद्धा अधिकार आहे. आता इंटरनेटचं जग आहे, इंटरनेटवरती खूप चांगले शिक्षक आहेत, खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं, सगळ्या पद्धतीचं नॉलेज मिळतं. मग ह्या काळामध्ये मुलांना कॉलेजमध्ये येऊन कंपल्सरी बसलंच पाहिजे हा जर निकष लावला तर तो सगळ्या मुलांना शक्य होणार नाही. मुळात लॉ हे एक प्रोफेशनल एज्युकेशन आहे ज्याला कुठलाही एज बार नाही आहे, म्हणजे तो अगदी 25 वर्षातच ॲडमिशन घेतलं पाहिजे असं काही नाही, अगदी 60 वर्षांचा माणूससुद्धा लॉ करू शकतो. मग जो व्यक्ती त्याच्या फॅमिलीमध्ये सेट झालेला आहे किंवा त्याला मुलं आहेत, फॅमिली आहे, ती मुलं रोज इथे येऊन अटेंडन्स नाही लावू शकत. दुसरी गोष्ट, आता माझ्यासारखा विद्यार्थी आहे, मी आजऱ्याला राहतो, आजऱ्यापासून मला कॉलेजला यायला 100 किलोमीटरचं अंतर आहे, मी दररोज कॉलेजला येऊ शकतो का? मग मी कॉलेजला येऊ शकत नाही, माझी काय चूक आहे की माझ्या घरापासून 100 किलोमीटरपर्यंत दुसरं कुठलं कॉलेजच नाही आहे. हे मला सगळ्यात जवळचं कॉलेज आहे म्हणून मी इथे ॲडमिशन घेतलं, पण जर मी इथे येऊ शकत नसेल रोज तर मला परीक्षाच देऊ द्यायची नाही, हा कुठला नियम आहे? आम्ही परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये जर आम्ही पास झालो तर तुम्ही आम्हाला पास करा, आम्ही परीक्षा जर अभ्यास न करता दिली तर आम्ही फेल होणार आहे, मग आम्ही जर फेल झालो तर तुम्ही आम्हाला फेल करा.
म्हणजे पास आणि फेल करण्याचा एवढा मोठा क्रायटेरिया असताना तुम्हाला परीक्षेलाच बसू द्यायचं नाही, हा नियम जो आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे आणि ह्याच्यावरती कॉलेज प्रशासनाने विचार केला पाहिजे. कुलगुरूंना सुद्धा आम्ही भेटलो, कुलगुरूंनी आम्हाला सांगितलं की त्यांच्या बाजूने कोणती आडकाठी नाही आहे, जो प्रॉब्लेम आहे तो कॉलेजच्या लेवलला हँडल होऊ शकण्यासारखा आहे, परंतु कॉलेज याच्यामध्ये लक्ष घालत नाही, मुलांवरती अन्याय होतो, मुलांचा खूप वेळ वाया जातोय, मुलांना त्यावेळेस दुसरं काहीही करता येत नाही आहे, तरी कॉलेजने ह्याच्यावरती लक्ष द्यावं आणि आमचा हा प्रश्न सोडवावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.